Mangalvedha police ठाण्यात आयोजित केलेल्या तक्रार निवारण दिनात एकोणसत्तर तक्रारींचं निवारण करण्यात पोलीस प्रशासनाला यश आलं असून यापुढेही प्रत्येक शनिवारी हा कार्यक्रम राबवण्यात येणार असल्यानं ज्या नागरिकांच्या तक्रारी असतील त्यांनी आपल्या तक्रारी पोलीस ठाण्यामध्ये आणून द्याव्यात, असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दोन हजार पंचवीस वर्षातील पहिल्या शनिवारी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढा पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून दोन, पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून अठ्ठावीस, डीवायएसपी कार्यालयाकडून सव्वीस आणि स्थानिक पोलीस प्रशासनाकडून तेरा अशा एकूण एकोणसत्तर तक्रारींचे अर्ज प्राप्त झाले होते. या सर्व अर्जांचा निपटारा पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्यानं तक्रारदारांना न्याय मिळाल्यामुळे समाधान व्यक्त होत आहे. यापुढेही वर्षभर प्रत्येक शनिवारी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिन साजरा केला जाणार असल्यामुळे मंगळवेढा शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्या काही तक्रारी असल्यास त्यांनी कार्यक्रमाच्या अगोदर आणून द्याव्या, असं आवाहन करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.